Sandeep Sampatrao Jagtap.
Sandeep Sampatrao Jagtap.
Jagtap, मांडवगण फराटा, तालुका शिरूर, शिरूर, जिल्हा पुणे.
गाव कुठलं? मांडवगण फराटा, तालुका श्रीगोंदा, तालुका तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हं.
तर एक प्रगतशील शेतकरी आहेत. ॲक्च्युली एक महिन्यापूर्वी त्यांची पाणी आणि माती मी चेक केली, तर त्या सरांना आमचं पाणी आणि माती चेक केलं, ते डेमो आवडला, त्यांनी विश्वास ठेवून ते औषध घेतले. तर एक महिन्यापूर्वी त्यांचा ऊस कमीत कमी अं, किती फूट असेल?
अं, चार फूट, आता सहा ते सात फूट झालेलं.
चार फूट. एक महिन्यापूर्वी चार फूट ऊस होता, आता सहा ते सात फूट झालाय. आणि जे कोंभारे होते ते कोंभारे खालून एकदम जोमाने वाढले आणि ऊसाची साईज एकदम अशी चार बोटासारखी नव्हती, पण हे आता हे नंतर पान काढलं पहा, सगळं ऊसाची साईज चार बोटासारखी आहे. आणि ऊसाचे शेंडे वरले खरापलेले होते, आता कुठलाही शेंडा खरापलेला दिसत नाही. तर सरासरी तुमच्या मांडवगणमध्ये चाळीस पंचेचाळीस पन्नास पर्यंत आवरेज आहे. तर ह्या ऊसाचा आवरेज तुम्हाला वाटतं का शंभर प्लस होऊ शकतं?
हो, शंभर प्लस एकशे दहाच्या आसपास.
तर एकशे दहाच्या आस म्हणजे असं शेतकऱ्यांना आत्मविश्वास आलेला आहे. आणि वेस्टेजचा total eighty two humic gold nanotech Aquagel protect आणि ॲग्री ह्युमिक यांचा त्यांनी वापर केलेला आहे. तर कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं का?
हो, कमी खर्चात जास्त उत्पन्न होऊ शकतं.
अकरा हजार म्हणजे वर्षाचा तीन डोसचा खर्च अकरा हजार तीनशे रुपये आहे. तसं शेतकऱ्याचा पंचवीस पंचवीस तीस तीस हजार खर्च होतो, पण त्यांचे ऊस अशा प्रमाणात नाहीत. तर ह्या मांडवगणमध्ये ह्या लोकांनी वेस्टेजचं औषध वापरले पाहिजे ना वापरले पाहिजे?
हो, वापरले पाहिजे, कारण की आपल्याला खर्च कमी येतो आणि जमिनीची सुपीकता वाढते, अं, जमिनी भुसभुशीत होती आणि म- माल चांगला येतो.
हा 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 माल चांगला होतो.
हम्म.
तर फुटवे तुम्हाला पहिले वाढत नव्हते, तुम्हाला वाटतं का असे फुटवे? तर एका एका बेटाला किती फुटवे निघालेत पहा.
हम्म, याचे असतील जवळजवळ पस्तीस ते चाळीस,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस. किती फुटवे आहेत?
पंचवीस ते तीस.
पंचवीस फुटवे समान चाललेले आहेत. तर असे फुटवे समानापर्यंत जर वाढले तर शंभर टक्के ॲव्हरेज निघन.
शंभर टक्के ॲव्हरेज.
कारण बऱ्याच लोकांचे चार ना पाच टोंबारे हे वर जातात आणि बाकीचे फुटवे वाढत नाहीत. पण एटोटोचा वापर केला, एटोटोने काय केलं, जे अन्नद्रव्य खाली पडलेलं आहे टोटल अपटेक करायचं काम केलंय.
टोटल अपटेक करायचं.
आणि ह्या औषधावरती तुम्ही समाधानी आहेत का?
हो.
तर शेतकऱ्याचं शंभर टक्के ह्या औषधावरती समाधान आहे. बाकी लोकांनी याचा वापर केला पाहिजे, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न केलं पाहिजे आणि टोटल जैविक केलं पाहिजे. Thank you so much Vestige Vishwal.
Thank you.
Thank you, thank you, thank you.